माझं नाव सुनीता नवनाथ शिंदे. अ, माझं माहेर मंगळवेढा तालुक्यातील गोणेवाडी हे गाव. माझं शिक्षण सातवी तिथे झालं. नंतर आठवी नंतर मला माझं लग्न करण्यात आलं. पहिलं लहान वयातच लग्न केलं जात असे. माझं लग्नात वय चौदा वर्ष होतं. चौदा वर्षात अशी परिस्थिती होती की काय मला समजतच नव्हतं. लग्न म्हणजे क- तरी काय, ब- बायका म्हणायच्या नांदाय जायचं, नांदाय जायचं म्हणजे तर काय नेमकं, संसार म्हणजे तर काय, कसा असतो हे काहीच मला समजत नव्हतं.
साधारण एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान सुनीताताईंचे नवनाथ शिंदे यांच्याशी लग्न झाले. नवनाथ हे एका सहकारी साखर कारखान्यावरती कामाला. शेतीमध्ये त्यांचे फारसे लक्ष नसायचे. त्यामुळे सुनीताताईंनी लग्न झाल्यानंतर अवघ्या सहा महिन्यातच शेतीकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. शेतात जाण्यासाठी वेळ खूप जायचा व शेत लांब असल्यामुळे त्यांना गाडीवरती गेलो तर आपला वेळ वाचेल असे वाटायचे. पण पती नवनाथ शिंदे यांना कारखान्याच्या कामामुळे सुनीता यांना गाडीवरती शेतात सोडणे शक्य नव्हतं आणि आपली पत्नी इतरांच्या गाडीवरही बसलेली नवनाथ यांना आवडत नसायचे. त्यामुळे सुनीता यांनी गाडी शिकण्याचा निर्णय घेतला. ग्रामीण भागात पंचवीस तीस वर्षापूर्वी महिलेने गाडी चालवणे ही साधी गोष्ट नव्हती. त्या गाडी चालवायला शिकल्या तेव्हा त्याच्या चर्चाही व्हायच्या.
गावात काय म्हणायची, कोण कोण माझ्या मा- मिस्टरांची चेष्टा करायची. आ, आता म्हणजे कॅनेल होता ना तिकडच्या शेतात जाताना, कॅनेल असल्यामुळे कॅनेलच्या साईडनं गाडी चालवणं ही जरा अवघडच असते ना नवीन. मग ते काय बाय म्हणायचे, म्हणजे चेष्टा करून मित्र हे असते ते कोण गावातले असतील ते म्हणायचे, अरे तुझी मा मी- मालकीण एखाद्या दिवशी नळात पडली तर तुला माहित बी होणार नाही, तू कारखान्यात जातोय आणि तिला काय करायचं पुन्हा. ते काय म्हणायचं, मरू दे मेली तर आमची आम्ही बघतो, तुम्हाला काय करायचंय त्यानं. मग अशी जर गाडी सहज वाटेने जर आली तर रोज एक जण म्हणायचं, तुझी मालकीण मला कट हाणते. ती म्हणायचं मालकीन कट हाणते, मग तुम्ही काय आहे, पुरुष आहे का असं ब- हे आहे म्हणायचं, कट कशी हाणते. या- रोज एक गव्हाणा तसंच म्हणायचं, तुझी मालकीन मला कट हाणते, हाणू दे म्हणायचं, तू बी हाणतीला म्हणायचं. म्हणजे मालक माझं मी असं म्हणलं नाही की बाबा तू अशी करती काय तशी म- करती काय, मला सांगत यायचं, पण मला कधी खवळायचं नाही. काय की त्यांना माहितच होतं आपली मालकीन कशी काय आहे, कशासाठी लोक कसं लो जग कसं बोलतं हे त्यांना समजा माहितच होतं.
पस्तीस वर्षाच्या या कालावधीमध्ये सुनीताताई या संसाराच्या विद्यापीठामध्ये अनेक गोष्टी शिकल्या. आज सून मुलगा हाताखाली आले. लग्न झाल्यानंतरपासूनचा सुरू झालेला संघर्षाचा प्रवास आत्ता कुठेतरी स्थिरावलेला दिसतोय. दुचाकी शिकल्यामुळे त्यांना बरीच आर्थिक प्रगती साधता आल्याचेही त्यांनी परिवर्तन न्यूजशी बोलताना सांगितले.
आजपर्यंतच्या संसारामध्ये अनेक चढ उतार आले, मात्र या सगळ्यांकडं त्या हिमतीनं पाहत असल्याचं त्यांनी सांगितलं. येणाऱ्या परिस्थितीशी दोन हात करण्याची ताकद आपल्या मनामध्ये असायला हवी अशी त्यांची भावना आहे. आयुष्यामध्ये येऊन आपण कष्ट करून स्वतःची एक ओळख निर्माण करण्याची जिद्द मनामध्ये असावी असा संदेशही त्या समाजातील महिलांना देतात.
खचून जायचं नाही, हेच माझं म्हणणं आहे. आणि मूळ आपलं काय धाडस पाहिजे, भीती मनातली काढली पाहिजे. आपण करतोय हे काम चुकीचं करत नाही हे आपल्याला माहित असलं ना ते काम करायचंच, त्यात कुणीही काय करू शकत नाही. आपण घाबरायचंच नाही कधी. घाबरलं ना आपण संपलो बघा. मला पती असला मिळालाय, माझा पती दारू पितोय, मी कशी करू, मी नाही करत, असं टेन्शन घेऊन कधी बसायचं नाही, अजिबात नाही टेन्शन घेऊन बस. पिला तर पिला दारू, आपण जर त्याला दारू पितो दारू पितो म्हणून जर सारखं त्याला हे केलं तर तो जास्तच पितो. त्याला समजून सांगितलं पाहिजे. जीवनात येऊन करायचंय काय, काय तर केलं पाहिजे ना जीवनात येऊन. हा येतेच हायच की, खातोय आणि जातोय, जीवन ही जगतोय, कोण कोण बी जीवन जगतोय, पण जीवनात येऊन केलं तर काय तर पाहिजे की.
त्यासाठी धडपड.
सरकी सगळी धडपड केली. आपली असताना परिस्थिती, आपली सासू सासरा ती गरीब होती की गावात असं म्हणजे हीच नव्हती, ती गरीब असता हाय होती. आणि आपण बी असं समध्यानी जर असं म्हणलं तर आपलं म्हणजे कष्टही केलंच पाहिजे आणि काय तर जीवनात येऊन केलंच पाहिजे. आणि कुणी तर का होईना एक एखाद्या लहान बाळानं तर का होईना आपल्याकडे बघितलं पाहिजे, नाव घेतलं पाहिजे बाबा, आपला आदर्श घेतला पाहिजे.
आदर्श आपला.
आणि असा आदर्श बी घेतला काय काय शेजाऱ्यांनी माझा. आणि ती मला शेजारी तिकडे शेतात चांगली होती की त्यांनी माझा आदर्श सुद्धा घेतला आणि नटत सुद्धा होती सगळं. अजून सुद्धा मला गेलं नाही तरी नटते की लय नाव घेते तिकडच्या शेतात. आणि बघून सगळी त्यांच्यातली म्हणायची, बघा ही महिला कशी करते, तुम्हाला असं जमतंय.